श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा नमस्कार. तसेच सर्वप्रथम भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज हा व्हिडिओ घेऊन येण्यामागचं विशेष कारण कोणतं आहे, तर दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी महाशिवरात्री आलेली आहे. आपल्याला माहीतच आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची आपण विविध प्रकारची उपासना करीत असतो. परंतु यावर्षी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे शिवपूजनाला, कारण या दिवशी महाशिवरात्र आणि सर्वार्थ अमृतसिद्धी योग असा एक महान योग या दिवशी जुळून आलेला आहे. या दिवशी जर आपण भगवान शंकरांची किंवा कोणत्याही देवतेंची उपासना केली तर अर्थातच आपल्याला त्याचं 3 पट फळ प्राप्त होतं आणि आपण केलेली सेवा लवकर सिद्धीला मिळते. त्यामुळे महाशिवरात्री निमित्त भगवान शंकरांचे पूजन कसे करावे, आपण घरगुती पद्धतीने भगवान शंकरांना अभिषेक कसा करावा, तसेच आपण भगवान शंकरांना कोणते द्रव्य अर्पण केल्याने आपण विविध प्रकारच्या इच्छित मनोकामना पूर्ण करून घेऊ शकतो किंवा विविध प्रकारच्या अडचणींवर मात करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. विशेष करून भगवान शंकर कायमच साधने अवस्थेमध्ये असतात, परंतु असं म्हटलं जातं फक्त महाशिवरात्री अशी आहे की या दिवशी भगवान शंकर साधने अवस्थेमधून बाहेर आलेले असतात. कशासाठी? तर त्यांच्या भक्तांचे कल्याण करण्यासाठी, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. आपण इतर वेळी भगवान शंकरांची जर उपासना केली तर ती भगवान शंकरांपर्यंत पोचते, परंतु थोडा वेळ लागतो. पण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर हे ध्यान अवस्थेमधून, साधने अवस्थेमधून बाहेर आलेले असतात. त्यामुळे आपण केलेली सेवा थेट भगवान शंकरांपर्यंत पोचते, लवकर पोचते आणि ते आपल्यावर भरपूर कृपेचा वर्षाव दाखवतात. त्यामुळे आता पुढीलप्रमाणे काही उपाय पण सांगणार आहे, विशेष काही द्रव्य सांगणार आहे आणि घरगुती पद्धतीने आपण भगवान शंकरांची उपासना कशी करावी. तर दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी आपण लवकर उठून स्नान करायचं आहे. सूर्योदयापूर्वीच आपण स्नान करून भगवान शंकरांचं पूजन करायचं आहे. एकतर भगवान शंकरांच्या पूजनासाठी प्रातःकाल, संध्याकाल आणि यामकाल. यामकाल म्हणजे मध्यरात्री 12 नंतर ते 3 पर्यंत हा काळ पण अत्यंत महत्त्वाचा असतो. परंतु अगदीच आपल्याला या काळामध्ये शक्य नाही झाले तर आपण प्रातःकाली किंवा सायंकाळी भगवान शंकरांच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झालं. आता प्रामुख्याने कसं आहे की प्रत्येकाला कामं असतात, नोकरीला जायचं असतं किंवा विविध प्रकारच्या धावपळीमध्ये आपण अगदी सायंकाळच्या वेळी सेवा नाही करू शकलो तर सकाळी करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावं, कपाळी आपण भस्म लावावं, कारण भगवान शंकरांच्या पूजनामध्ये भस्म हे अत्यंत गरजेचं असतं आणि भगवान शंकरांना भस्म अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे कपाळी भस्म लावावं. तसेच भगवान शंकरांचं शिवलिंग आपण एका तामणामध्ये काढावं, बाकी घरच्या देवांची पण पूजा करावी आणि भगवान शंकरांना आपण अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कशाने करायचा आहे आणि कोणतं द्रव्य अर्पण केल्याने आपल्या कोणत्या मनोकामना पूर्ण होणार आहेत? विशेष करून आपल्याला सर्वात जास्त महत्त्वाचं काय असतं ते म्हणजे उत्तम आरोग्य. कारण अर्थातच भगवान शंकर हे आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त करून देतात आणि विशेष करून जर आपलं आरोग्य उत्तम असेल तर आपण सगळ्या गोष्टींचा उपभोग किंवा सुख घेऊ शकतो. अन्यथा जर आपलं आरोग्यच बिघडलेलं असेल, आपल्याला शारीरिक व्याधी असतील तर आपल्याला सोनंसुद्धा मृत्तिके समान आहे, म्हणजेच माती समान आहे. त्यामुळे आपण भगवान शंकरांकडे सर्वप्रथम आरोग्य प्राप्तीसाठी अभिषेक करायचा आहे किंवा प्रार्थना करायची आहे. परंतु ही सेवा करण्यापूर्वी आपण संकल्प नक्कीच करायचा आहे. संकल्पासाठी आपण हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं नाव घ्यायचं आहे. जर आपल्याला आपलं गोत्र माहीत असेल तर गोत्र उच्चारण करायचं आहे, गोत्र माहीत नसेल तर आपण काश्यप गोत्राचा उच्चार करायचा आहे आणि कुटुंबियांमधील सर्वांचे आपण नाव घ्यायचे आहेत. आपल्या कुटुंबामधील लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सर्वांचे नाव घ्यायचे आहेत आणि सर्वांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, उत्तम आरोग्य प्राप्त व्हावं, सर्व इच्छित मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी भगवान शंकरांची ही सेवा करायची आहे. आणि संकल्पाचं पाणी हातामध्ये घेतल्यानंतर पाणी सोडून द्यायचं आहे. भगवान गणेशाचं स्मरण करायचं आहे, कारण भगवान गणेश हे प्रथम पूज्य आहेत. त्यामुळे शिवांचं पूजन जरी असेल तरी भगवान शंकरांचं स्मरण करणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे आपण जी सेवा करणार आहोत ती सेवा निर्विघ्नतापूर्वक संपन्न व्हावी यासाठी भगवान श्री गणेशांचं स्मरण करावं. त्यानंतर आपण सर्वप्रथम भगवान शंकरांना काय जास्त प्रिय आहे तर जल. भगवान शंकरांना द्रव्यामध्ये काही असो किंवा नसो, परंतु जल म्हणजे पाणी अत्यंत प्रिय आहे. जर आपल्याकडे गंगाजल असेल तर उत्तमच आहे, नाहीतर शुद्ध पाणी घ्यावं आणि भगवान शंकरांना ओम नमः शिवाय या मंत्राने 21 वेळा पाण्याने अभिषेक करावा. ते झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे मगाशी म्हणाल्याप्रमाणे उत्तम आरोग्य. आणि उत्तम आरोग्य कशाने प्राप्त होतं तर कुशोदकाचा अभिषेक केल्याने भगवान शंकरांची कृपादृष्टी होते आणि आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होते आणि व्याधी नाश होतात. तर आता कुशोदक म्हणजे नक्की काय, तर कुश म्हणजे दर्भ. दर्भ नावाचं एक गवत असतं ज्याच्यावर अमृत पडलेलं होतं. ज्यावेळेला आपण माहिती आपल्याला की जिथे कुंभमेळा होतो, उज्जैन असेल, प्रयागराज असेल, त्र्यंबकेश्वर नाशिक असेल किंवा पुष्कर असेल, या ठिकाणी अमृताचे काही थेंब पडलेले होते. तर या आपण म्हणतो की त्या गवतावर पडले होते आणि ते गवत म्हणजे कुश म्हणजेच दर्भ. कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये आपल्याला ते गवत मिळेल किंवा तो दर्भ मिळेल. तो दर्भ घ्यावा, पाण्यामध्ये भिजत घालावा आणि त्या पाण्याने भगवान शंकरांना स्नान घालावं. अर्थातच अभिषेक करताना आपण मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः हा मंत्र जर आपल्याला शक्य असेल तर प्रत्येक द्रव्याच्या वेळेला कमीत कमी 11 किंवा 21 वेळेला मंत्र म्हणावा. हा जर शक्य नसेल तर आपण फक्त ओम नमः शिवाय या मंत्राने अभिषेक करू शकता. आता उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी आणि व्याधी निवारण होण्यासाठी आपण कुशोदकाचा अभिषेक ऐकलेला आहे. ते झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संतानप्राप्तीसाठी तसेच वंशवृद्धीसाठी नुसत्या दुधाचा आणि तुपाचा अभिषेक सांगितलेला आहे. ह्या दोन्ही द्रव्यांचा अभिषेक केल्याने आपल्याला संतान प्राप्ती होते तसेच वंशविस्तार होतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आर्थिक अडचण. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये आर्थिक अडचणींमुळे तणाव असतो आणि त्यामुळे पूर्ण वास्तूमध्ये घरामध्ये वातावरण वेगळ्या प्रकारचं असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहण्यासाठी, सर्व प्रकारच्या आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आणि भगवान शंकरांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी आपण विशेष करून आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आपण ऊसाच्या रसाचा अभिषेक करायला सांगितलेला आहे. त्यामुळे थोडासा ऊसाचा रस घ्यावा, पुढील प्रमाणे ओम नमः शिवाय म्हणून त्यांच्यावर अभिषेक करावा. त्यानंतर मुलांना बुद्धिप्राप्तीसाठी आपण नुसतं दूध घ्यावं, त्या दुधामध्ये थोडीशी साखर घालावी आणि शर्करा मिश्रित म्हणजे साखर मिश्रित दुधाने भगवान शंकरांना अभिषेक करावा. त्याने मुलांना उत्तम बुद्धी प्राप्त होते. तसेच विशेष करून भगवान शंकरांना पंचामृताचा अभिषेक पण करावा. पंचामृताचा अभिषेक केल्याने आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. दही, दूध, तूप, साखर आणि मध ह्या 5 वस्तू मिश्रित करून भगवान शंकरांना त्याचा अभिषेक करावा. आणि हा विशेष करून सर्वात महत्त्वाचा अभिषेक कोणता, तर जर आपल्याला विविध प्रकारच्या शत्रुपीडा वारंवार होत असतील, कोर्ट कचेरी अशा समस्या वारंवार आपल्याला त्रास देत असतील तर आपण मोहरीच्या तेलाचा विशेष करून अभिषेक नक्की करावा. कारण मोहरीच्या तेलाने अभिषेक केल्याने सर्व प्रकारच्या शत्रुपीडा, बाहेरील बाधा, नकारात्मक ऊर्जा या कमी होतात आणि आपल्याला या नकारात्मक ऊर्जेपासून किंवा शत्रुपीडेपासून आपला भगवान शंकर बचाव करतात. महाअभिषेक झाल्यानंतर आपण भगवान शंकरांना स्वच्छ पुसून आपल्या देवघरामध्ये ठेवावं. आपल्याला बेलपत्र मिळाला तर 108 बेलपत्र घ्यावा. ओम नमः शिवाय या मंत्राने किंवा भगवान शंकरांची 108 नावांची नामावली आहे तर त्या नामावलीचा उच्चारण करून आपण भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करावे. 108 नाव घेणं शक्य नसेल तर फक्त ओम नमः शिवाय म्हणून आपण 108 बेलपत्र अर्पण करू शकता. भगवान शंकरांना पांढरा रंग अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे जर जानवं आपल्याला मिळालं तर जानवं अर्पण करावं, नाहीतर कापसाचं पांढऱ्या रंगाचं वस्त्र करावं आणि ते भगवान शंकरांना अर्पण करावं.
तसेच विशेष करून भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जरी आपल्याला त्या दिवशी उपवास असेल तरी भगवान शंकरांना अजिबात उपवास नसतो. त्यामुळे त्यांना आपण दही भाताचा नैवेद्य दाखवू शकता किंवा आपण खीरसुद्धा करू शकता नैवेद्यासाठी. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होतो, जर आम्हाला उपवास असेल तर आम्ही दही भाताचा नैवेद्य कसा करावा? तर देवाला कधीही उपवास नसतो, त्यामुळे दही भाताचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवावा. भगवान शंकरांची कर्पूर आरती तसेच महाआरती करावी आणि भगवान शंकरांची मनोभावाने प्रार्थना करावी. आपल्या कुटुंबियांना दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी, आपल्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य प्राप्त होण्यासाठी, आपल्या वास्तूमध्ये सर्व सकारात्मकता प्राप्त होण्यासाठी नक्की आपण भगवान शंकरांची प्रार्थना करावी. संध्याकाळ किंवा सायंकाळ हा काळ भगवान शंकरांच्या पूजेसाठी अत्यंत उत्तम काळ सांगितलेला आहे, म्हणजेच प्रदोष काळ. संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपण भगवान शंकरांचं विशेष करून पूजन करावं. आणि आपल्याला अधिक प्रमाणामध्ये फळ प्राप्त करून घ्यायचं आहे तर रात्री 12 ते पहाटे 4 किंवा 3 या कालावधीमध्ये, ह्या काळाला याम काळ असं म्हटलं जातं. या काळामध्ये आपण भगवान शंकरांची जी पूजा करतो याला याम पूजा म्हटलं जातं. या काळामध्ये भगवान शंकर अत्यंत जागृत अवस्थेमध्ये असतात. यावेळी जर आपण भगवान शंकरांची पूजा जर केली तर सर्व प्रकारच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. ज्या मुलामुलींचे विवाह योग येत नाहीत त्या दिवशी शीघ्रत्वाने विवाह योग येण्यासाठी भगवान शंकरांकडे प्रार्थना करून दिवसभरातून कधीही पूजन करावे. तसेच दिवसभरातून भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये अवश्य दर्शनासाठी जावं आणि भगवान शंकरांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. विशेष करून त्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग असल्यामुळे आपण एकदा जरी सेवा केली तर त्याचा आपल्याला 3 पट फळ प्राप्त होतं आणि केलेली सेवा लवकर सिद्धीला मिळते. म्हणून भगवान शंकरांची महाशिवरात्र आणि विशेष करून सर्वार्थ सिद्धियोग हा योग अनेक वर्षातून जुळून आलेला आहे. तसेच आपण फक्त भगवान शंकरांचंच नाही तर माता पार्वतीचं पण विशेष करून पूजन करायचं आहे, कारण माताच पार्वती देवी पिता देवो महेश्वरः. भगवान शंकर विश्वाचे पिता आहेत तर माता पार्वती विश्वाची जननी आहे, तिच्याकडे वात्सल्य करुणाभाव आहे. त्यामुळे आपले माता पिता म्हणजेच भगवान शंकर, आपले म्हणजे पूर्ण विश्वाचे माता पिता भगवान शंकर आणि माता पार्वती आहेत. त्यामुळे भक्तिभावाने जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांचे अशा पद्धतीने पूजन केले तर नक्कीच आपल्यावर भगवान शंकरांची भरपूर कृपादृष्टी राहील. आता प्रश्न असा निर्माण होतो, अशा पद्धतीची सेवा नाही करणं शक्य झालं तर आपण काय करावं? सकाळी उठावं, कपाळी गंध किंवा भस्म लावावं, देवांची पूजा करावी आणि हेही शक्य नसेल तर आपण सकाळी उठून फक्त यथाशक्ती डोळे झाकून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. जरी आपण एकदा जरी भगवान शंकरांचं भक्तीने नाव घेतलं तरी भगवान शंकर आपल्यावर भरपूर कृपादृष्टी दाखवतात. तसेच या दिवशी आपण द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणायला विसरायचं नाहीये.
जे सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्यं मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकाल ओंकारममलेश्वरम परल्यां वैद्यनाथंच डाकिन्या भीमशंकरम सेतुबंधेतु रामेशं नागेशं दारुकावणे वाराणस्यांतु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालयतु केदारं घृष्णेशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. हे स्तोत्र जर आपल्याला म्हणणं शक्य असेल तर म्हणा, नाहीतर मी आत्ता जे म्हटलेलं आहे ते कमीत कमी 11 वेळा श्रवण करा. याने आपल्याकडून नकळत झालेल्या पापांचा नाश होतो आणि भगवान शंकराची भरपूर कृपादृष्टी होते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक शिवभक्तापर्यंत अवश्य पोहोचवा आणि जशी जमेल तशी ही सेवा अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.